मी सौ शोभा महा शोभा गंगाधरराव महाजन, नाथनगर, परभणी येथे राहते. आज गणेशराव नागोराव दुधगावकर, नऊ सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस आहे. लोक कर्मवीर लोकनेत्याचा हा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त त्यांनी ही वक खुली वक्तृत्व स्पर्धा जाहीर केलेली आहे आणि या स्पर्धेचे हे द्वितीय वर्ष आहे आणि या द्वितीय वर्षाचा या वक्तृत्व स्पर्धेत मी भाग घेतलेला आहे आणि त्यानिमित्त मी हा एक छोटासा व्हिडिओ पाठवत आहे. गणेश कर्मवीर लोकनेते गणेशराव दुधगावकर यांनी ही जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा देऊन फार पराकोटीचे दातृत्व दाखविलेले आहे. दोन लाखापर्यंतची बक्षिसे त्यांनी या स्पर्धेमध्ये ठेवलेली आहेत. त्याबद्दल मी त्यांचे अभिष्ट चिंतन करते. त्यामुळे सग सगळ्या समाजातील आपल्या स्तरातील लोक कृष्ण आणि गीता यांचे वाचन करून गीतेचे महत्त्व त्यांना जीवनात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. गीता ही कशी आहे, भगवंतानं ती कुठे आणि कशी सांगितली याचे सर्व याचा अभ्यास या स्पर्धेच्या निमित्ताने सर्व लोकांनी केले आहे. स गीतेसाठी मोक्ष संन्यास, गीतेतील अठरावा अध्याय मोक्ष संन्यास योग आणि मोक्ष संन्यास योग हा आहे आणि त्यातील सहासष्टवा श्लोक हा स्पर्धेसाठी या ठिकाणी निवडलेला आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रजः अहं सर्व सह अहं सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. म्हणजे तू सर्व धर्माचा त्याग कर, अनन्य भावानं मला शरण ये, मी तुला सर्व दुःखातून मुक्त करीन, तू भिवू नकोस, असा या शब्दाचा वरवर अर्थ आहे. तर गीता ही सर्वात अगोदर भगवंत सांगतात की सु भगवंताने ही गीता प प्रथम सूर्यदेवाला सांगितली, सूर्यदेवाने नंतर मनूला सांगितले, मनूने इक्ष्वाकूला सांगितले आणि नंतर हीच गीता कृष्णाने त्याचा परमसखा धनुर्धारी अर्जुन याला युद्धभूमीवर ही गीता सांगितलेली आहे. गीता ही उपनिषद आहे. या गीतेमध्ये सर्व वेदांचे सार आहे. ती वि गीतेचा विषय हा अतिशय गहन आहे. गीता ही आपल्या जीवनात जर आपल्याला उतरायची असेल त्याचे विचार तर आपल्याला क्रम अर्जुनासारखा धनुर्धारी आणि निस्सीम भक्त झालं पाहिजे. कारण भगवंताने अर्जुनालाच का गीता सांगितली तर अर्जुन हा त्याचा निस्सीम भक्त होता आणि अनन्य भावानं अर्जुन हा भगवंताला शरण गेलेला होता. त्यामुळे गीतेमध्ये गीता ही रणभू युद्धाच्या भूमीवर अर्जुनाला भगवंताने ही गीता सांगितलेली. ही गीता त्यांनी अठरा अध्यायामध्ये ही गीता सांगितलेली आहे. आणि ज्या गीता ही तीन तत्वावर आधारित आहे, ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग या तीन तत्वावर गीता ही आधारित आहे. गीतेचे परमगुह्य भगवंताने अर्जुनालाच का सांगितले तर त्याचा परमसखा होतो. म्हणून आपणही ही गीता का ही गीता कशी तयार झाली त्याचे अठरा अध्याय याप्रमाणे आहेत. पहिला आहे अर्जुन विषाद योग, सांख्ययोग, कर्मयोग, ज्ञान विज्ञान योग, कर्मसन्यास योग, अक्षर ब्रह्मयोग, विभूती योग, ध्यान योग, अकरावा विश्वरूप दर्शन आहे, बारावा भक्तियोग आहे, तेरावा गुणत्रय विभाग आहे, स चौदावा सतरावा श्रद्धात्रय विभाग आहे आणि अठरावा मोक्ष संन्यास योग आहे. याप्रमाणे हे गीतेचे अठरा अध्याय या ठिकाणी भगवंतांनी घेतले. ही अठरा अध्यायाची गीता याप्रमाणे ही पार्श्वभूमी होण्याचं कारण म्हणजे की धृतराष्ट्र आणि पांडू हे न धृतराष्ट्र हे कौरव होते आणि पांडूचे पाच मुलं हे पांडव होते. तर यांच्यामध्ये या न दुर्योधनाला आणि धृतराष्ट्राला असं वाटत होतं की न न पांडूचा लहानपणीच मृत्यू झाला आणि त्या त्यांना असं वाटत होते की हे राज्य आपल्याला मिळावं, म्हणून त्यांनी काय केलं की पांडवांना आपल्या द्यूत खेळास भाग पडले. यामध्ये पांडव द्यूतामध्ये न पांडवांनी द्यूतामध्ये आपले सर्व राज्य गमावले आणि त्यांची शालीन पत्नी द्रौपदी हिला पण त्यांनी शेवटी पणाला लावले. परंतु कृष्ण सखा होता तिचा, त्यामुळे तिला तिची लाज त्या ठिकाणी राखल्या गेली. आणि हे नंतर त्यांना त्यांनी काय केलं की बारा तेरा वर्ष वनवासातही पाठवले. तेरा वर्षानंतर वनवासातून आल्यानंतर त्यांनी आपले राज्य त्यांना मागितले. या ठिकाणी कृष्णाने मध्यस्थी केली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी त्यांना राज्य न देता उलट त्यांना युद्धास तयार केले आणि ह्याप्रमाणे हे युद्ध तयार झाले. मग या युद्धामध्ये कौरव कौरव कसे होते तर कुटील आणि तिने वागणार होते. पांडवांना हे त्यांनी आपल्याला कृष्णालाच आपला सखा मानलेले होते, ते धर्माने वागले वागणारे होते, त्यामुळे पांडवांचा त्या ठिकाणी जय झालेला आहे. मग हा ही युद्ध अशी ही गीता अठरा अध्यायामध्ये झाली. मग सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः हा गीतेतील अठरावा अध्याय या ठिकाणी स्पर्धेसाठी निवडलेला आहे. म्हणजे सर्व धर्माचं तू पालन कर, तू मला शरण ये आणि अनन्य भावाने तू जर मला शरण आलास तर मी तुला या सर्व पापातून मुक्त करील, तू भिवू नकोस, असा या शब्दाचा वरवरचा या श्लोकाचा अर्थ आहे. परंतु धर्म या शब्दाची व्याख्या फार मोठी आणि व्यापक आहे, त्याचं आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. कारण की जेव्हा माणूस विवाह जेव्हा माणूस विवाहबद्ध होतो तेव्हा काय होतं की माणूस विवाहबद्ध झाल्यानंतर लग्नामध्ये ब्राह्मण ब्राह्मणाच्या आणि स अग्नीच्या साक्षीनं तो काय म्हणतो, धर्मेच अर्थेच कामेच नातीचरामी नातीचरामी, म्हणजे मी तुझ्या धर्मानं चांगल्या प्रकारे पालन करील आणि अर्थ म्हणजे तुला स सर्व सुखवस्तू देऊन तुला चांगल्या प्रकारे ठेवीन, काम म्हणजे तुझ्यावर मी आयुष्यभर प्रेम करून तुला सुखात ठेवील, अशी तो शपथ घेतो. भगवंत ब भगवंत आपल्या देहामध्ये सूक्ष्म रूपाने असतो, परंतु आपण या संसारात मोह मोहाने ह्या संसारामध्ये अडकून राहतो आणि त्या भगवंताला आपण विसरून जातो.
दूर नेऊ नको, दूर नेऊ नको.
म्हणूनच म्हणावेसे वाटते की बाल्यास्तावत क्रीडासक्त, तरुणीस्तावत तरुणी रक्त, वृद्धास्तावत चिंतामग्न, परे ब्रह्मणी कोपीन लग्न. आपण त्या भगवंताशी केव्हा लग्न करणार आहेत? आपण संसार तर करायचाच आहे, परंतु आपल्याला हा संसार करताना ज्याप्रमाणे कमळ चिखलात राहून त्या का चिखलापासून अलिप्त असते, त्याप्रमाणे आपण संसार करून त्या संसारापासून अलिप्त राहायचे आणि अनन्य भावानं निस्सीम भावानं जो परमभक्त परब्रह्म अशा त्या कृष्णाला आपण या ठिकाणी शरण जायचं आहे. ज्याप्रमाणे सोन्याचा कण हे स चहूबाजूनी सोनेच असते, सागरातील प्रत्येक पाण्याचा थेंब हा खारट असतो, त्याप्रमाणे सूक्ष्म रूपाने भगवंत आपल्या शरीरामध्ये विराजमान असतो, त्याच्यामुळेच आपले सर्व कार्य चालते. आणि जेव्हा या देहातून हा राम निघून जातो तेव्हा आपण प्रेतवत होतो आणि त्या ठिकाणी आपण अशौच होतो. अंतर्यामी राम होता म्हणून मला भाव होता, म्हणून आपण या संसारात अडकून न राहता अनन्य भावानं त्या भगवंताला शरण गेलं पाहिजे. उदाहरणार्थ वाल्याकोळी, वाल्या वाल्याकोळीने काय केलेले की माणसे मारून धन कमावले, आपल्या मुलाबाळांचे पोषण केले, परंतु जेव्हा तो त्यांना विचारायला जातो की तुम्ही माझ्या पापाचे वाटेकरी होताल का, तेव्हा ते नाही म्हणतात. आणि त्याच ठिकाणी वाल्या सावध होतो आणि तो वाल्याचा वाल्मिकी होतो आणि रामायणाची रचना करतो. त्याप्रमाणे वाल्यासारखं आपण भगवंताला त्या परब्रह्माला अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे. आपली सर्व काही रोजची कर्मे आहेत, कायिक वाचिक मानसिक कर्मे भगवंता मी तुझ्याचमुळे करत आहे, सुख दुःख देणारा तूच आहेस असं जाणून अनन्य भावाने त्या भगवंताला आपण शरण गेलं पाहिजे. ज्याप्रमाणे या ठिकाणी अर्जुन धनुर्धारी भगवंताला शरण गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला भगवंतानं चिंतामणीसारखा सुंदर देह दिलेला आहे. आपल्याला मन, बुद्धी आणि वाणी विशेषत्वाने इतर प्राण्यांपेक्षा जास्त रूपाने दिलेला आहे आणि सूक्ष्म रूपाने तो भगवंत आपल्या देहामध्ये वास करीत असतो. आणि ही ह्या भगवंताला जर आपण ओळखलं नाही तर आपल्याला काय होतं की आपण अधोगतीला जातो. म्हणून ही आपल्याला जेव्हा आपण ह्या चिंतामणीसारखा देह दिलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्या भगवंताची भक्ती कशी करायची आहे तर आपल्याला त्या मीरेसारखी आणि शबरीसारखी करायची आहे. कारण मीरा ही राजघराण्यातील होती आणि राजघराण्यातच तिचा विवाह झालेला होता, परंतु ती गोविंद तिला सासरच्या लोकांना तिने घेतलेलं नाव आवडलं नाही, म्हणून काय होतं की तिला विष दिल्या जातं, परंतु ते विष सुद्धा ती गोविंदाचं नाव घेत घेते. त्याप्रमाणे आपली कृष्णाच्या विषयी जेव्हा आपली निस्सीम भक्ती असेल, भगवंता सुख आणि दुःख देणारा तूच आहेस आणि याच्या या दुस्तर मायामोहातून मला सुटका करून देणारा तू आहेस, म्हणून भगवंता मी तुला अनन्य भावाने शरण येते. ज्याप्रमाणे पुतना ही स्तनाचा विष घेऊन भगवंताला पाजायला येते, तरी देखील भगवंत तिला किती दयाळू आहे तर भगवंत तिचा उद्धार करतात. ज्या मीरेचा उद्धार झाला, प्रल्हादाचा उद्धार झाला. आणि धर्म म्हणजे काय, तर धर्माचं एक उदाहरण द्यायचं झालं तर ज्यावेळी युद्धभूमीवर कर्ण आणि दुर्योधन, कर्ण आणि अर्जुन समोरासमोर होते आणि त्यावेळेस काय होतं की कर्णाचा जो रथ आहे तो ते त्याचं चाक त्या जमिनीमध्ये जमिनीमध्ये रुतल्या जातं आणि त्यावेळेस अर्जुन त्याच्यावर बाण सोडतो. त्यावेळेस कर्ण त्याला काय म्हणतो की बाबा माझे मी निशस्त्र आहे, मी रथावरून खाली उतरलेला आहे, माझ्या रथाचं चाक हे जमिनीत घुसलेलं आहे आणि अशा निशस्त्र याच्यावर तू शस्त्र टाकू शकत नाहीत, माझ्या हातात यावेळी शस्त्र नाही आणि तू ही काही धर्माची हा काही तुझा धर्म नाही. त्यावेळेस त्या ठिकाणी कृष्ण होता आणि कृष्ण म्हणतो की त्याच्या पाची मुलांना तुम्ही अत्या अत्यंत अतिताईपणाने मारलेला आहे, त्यावेळेस तुमचा धर्म कुठे गेला होता. हे धर्म आणि अधर्म याचं हे अर्जुन आणि पार्थाचं फार मोठं उदाहरण आहे. गीता ही कशी आहे तर गोपनीय आहे. गीतेमध्ये काय आहे की आपण त्या भगवंताला सख्य मानलं पाहिजे, कारण पांडव हे धर्माने वागणारे होते म्हणून त्यांना नरक प्राप्ती झालेली नाही आहे आणि कौरव हे कुटील अनितीने वागणारे होते म्हणून त्यांना नरकाची प्राप्ती झालेली आहे आणि त्यांना त्या ठिकाणी हे करावं लागलं. त्या ठिकाणी भगवंत अर्जुनाला आणखी एक विशेष रूपाने हे सांगतात की तुला जर माझ्या ठिकाणी अनन्य भावानं श्रद्धापूर्वक यायचं असेल आणि तुला जर गीतेचा अधिकारी व्हायचा असेल तर तुझ्या ठिकाणी काय पाहिजे, तुझ्या ठिकाणी भाव पाहिजे, निस्सीम भाव. आणि त्यांनी सांगितलं की नारद, व्यास, आसित यांनी सुद्धा ह्या कृष्णाला परब्रह्म म्हटलेलं आहे. हा कृष्ण कसा आहे तर आकृष्ट आहे, म्हणजे आपल्याला आकर्षित करून घेणार आहे, गोपींवर प्रेम करणार आहे. तर त्याचं उदाहरणच द्यायचं झालं तर एकदा नारद कृष्णाकडे गेले आणि त्यांनी काहीतरी कामानिमित्त गेले आणि कृष्णाचा केशसंभार पाहून दोन मिनिटं ते मोहित झाले आणि त्यांना आपण कोणत्या कामासाठी आलेलो आहेत हेच नारद विसरून जातात. सुनाद वेणू हस्तकम अनंग रंग सागरम नमामि कृष्ण सुपुच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणू हस्तकम नमामि कृष्ण वारणम, असा तो कृष्ण सर्वांचे दुःख हरण करणार आहे. आणि या ठिकाणी न नंतर आपण काय आहे आपल्याला जर ह्या भग भगवंताला श्रद्धापूर्वक आपण या संसारामध्ये आपल्या संसारातील आपल्या संसारातील मागणी ही कधी संपतच नाही. आपल्याला भगवंतानं किती जरी दिलं तरी आपल्याला वाटतं की अजून भगवंतानं दिलं पाहिजे, परंतु भगवंतानं आपल्याला न मागता काही दिलेलं आहे. मग ह्या भगवंताची भक्ती कशी करायची आहे तर जोपर्यंत आपलं वय आहे, रसमय जीवन, त्या चिपाट झालेलं जीवन भगवंत स्वीकारित नाही. आपलं रसमय जीवन आहे तेव्हा शक्ती असेल तर आपण भक्ती करू शकतो. भगवंताला आपल्यासारखं झोपवलं पाहिजे, भगवंताला आपल्यासारखं उठवलं पाहिजे, कारण तो नित्य दयाळू भगवंत सूक्ष्म रूपानं माझ्या जीवनामध्ये वसलेला असतो. ज्याप्रमाणे एखादी स्त्री लग्न करून येते आणि लग्न करून आल्यानंतर त्या पतीच्या घरी आपलं सर्वस्व अर्पण करते, त्याप्रमाणे आपण आपली जात गोत गोत्र सगळं काही त्या भगवंताच्या ठिकाणी विलीन केलं पाहिजे की भगवंता तूच माझा एक सखा आहेस, तूच एक परम मित्र आहेस आणि तूच माझा सुख आणि दुःख देणारा. या भवसागरातून आपल्याला जर आपली संसाररूपी नौका तरून जायची असेल तर त्या रामनामालाच त्या आपल्याला नावाडी करावं लागणार आहे. कारण कृष्ण हा कसा आहे तर कृष्ण हा कृष्णाने गीता अर्जुनाला युद्धभूमीवर सांगितलेली आहे आणि ही गीता सांगताना त्याने त्याला एवढंच जाणून घेतलेलं आहे की हा गीता ऐकण्याच्या लायक आहे आणि याला मी ही गीता परमगुह्य असं हे गीतेचं ज्ञान भगवंतानी त्या कृष्णाला सांगितलेलं आहे. शेवटच्या याच्यामध्ये भगवंत त्याला सांगतात, हे अर्जुना, तू माझ्या गीता ऐकण्याच्या लायक होतास, तुझ्या ठिकाणी तेवढे गुण होते म्हणून मी तुला गीता सांगितले, परंतु हीच गीता पापी आणि बद्ध लोकांना मात्र सांगू नको, कारण जो कधीच मला जीवनामध्ये मला शरण आलेला नाही त्याला गीता ऐकण्याचा अधीर नाही, अधिकारच नाही आहे. म्हणून पापी लोकांना ही गीता पचत नाही. कारण गीतेचं पचन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये भगवंताविषयी अत्यंत आदर पाहिजे, प्रेम पाहिजे, भाव पाहिजे. आणि तो भाव जसा मीरेच्या ठिकाणी होता, प्रल्हादाच्या ठिकाणी होता आणि तुलसीदासाच्या ठिकाणी होता. एकदा तुलसीदास यात्रेला गेले आणि त्यांच्या पडशीतून रामाची मूर्ती खाली पडली. तुलसीदासानं काय करावं की नेहमी त्या रामाला जीव घालावं, आंघोळ घालावी आणि त्याला नैवेद्य दाखवावा आणि नंतरच आपण जेवावं. परंतु त्या ठिकाणी झालं काय की तीन दिवस मूर्ती सापडली नाही आणि तीन दिवस तुलसीदास हे उपाशी होते. आपण भगवंतासाठी उपाशी राहू शकतो का? माझा भगवंत जेवला नाही, माझा भगवंत झोपला नाही, ही भावना आपल्या मनामध्ये येऊ शकते का? आणि जेव्हा अनन्य भावानं आपण त्या भगवंताला शरण जाऊ, कारण की या ठिकाणी या स्पर्धेसाठी निवडलेला हा जो श्लोक आहे हा श्लोकच त्या अठरा अध्यायाला पूर्ण गीतेला स्पर्श करून जातोय की ज्याप्रमाणे लो लोखंडाला जर परीस लागलं तर त्याचं सोनं होतं आणि सूर्याला अंधार कधी भेटू शकत नाही. त्याप्रमाणे भगवंत शेवटी अर्जुनाला हे सांगतात की तुझे सुख दुःख पाप धर्म अधर्म कार्य सगळं माझ्यावर निश्चिंत सोडून दे, कारण तू जे काही कर्म करणार आहेस ते सगळं तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं द्वैत राहिलेलं नाही आहे. तुझं आणि माझं या ठिकाणी सख्य झालेलं आहे. तू सर्वव्यापी अंतर्यामी मला अनन्य भावाने शरण आलेला आहेस, म्हणून ही गीता मी तुला अठरा अध्यायामध्ये सांगितलेली आहे. आणि शेवटी अर्जुन काय म्हणतो की माझा या ठिकाणी सगळा मोह नष्ट झालेला आहे, भगवंता मी आता युद्धास तयार झालेला आहे आणि करिष्ये वचनंतव, तुझे सांगितलेलं आहे त्या वचनाचं मी या ठिकाणी पालन करणार आहे. आणि नंतर भगवंत शेवटी असं आहे की यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयर्भूती निन नितिर्मम, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कृष्ण आहे आणि धनुर्धारी पार्थ आहे त्या ठिकाणी विजयश्री ही आहे. आणि या ठिकाणी पांडवांना या युद्धामध्ये विजय झालेला आहे आणि प पांडवा हे अनन्य भावाने भगवंताला शरण गेलेले आहेत. जसं आपण जन्माला आल्यानंतर नरका नारा ऐसी करणी कर चलो नरका नारायण बनो, कबीर दास ख ज कबीर दास खय जब हम जब हम पैदा हुए हम रोये जग हसा, ऐसी करणी कर चलो हम हम रोये जग हसा. याप्रमाणे या ठिकाणी भगवंतानी म्हणजे या ठिकाणी मी या श्लोकाचा अर्थ सांगत आहे. आणि याच्यात जर काही माझं चुकलं असेल.